vadapav घेताना 14 लाखांच्या दागिन्यांची चोरी झाली. बँकेमध्ये तारण ठेवलेलं 195 ग्रॅम सोनं चोरट्यांनी लांबवले. महिलेचं लक्ष विचलित करून दागिन्यांची पिशवी पळवली. Hadapsar भागातली चोरीची ही घटना CCTVत चित्रित झाली. महत्त्वाची बातमी आहे, कारण vadapav घेताना 14 लाखांच्या दागिन्यांची चोरी झाली. बँकेमध्ये तारण ठेवलेले 195 ग्रॅम सोनं चोरट्यांनी लांबवल्याचं पाहायला मिळतं आणि ही सगळी घटना CCTVत चित्रित झाली. अधिकची माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी अरुण मेहत्रे यांच्याकडून. अरुण, नेमकी चोरीची घटना कशा पद्धतीने घडली?
परिसरामध्ये राहणारं हे तक्रारदार दाम्पत्य आहे. ते बँकेतून त्यांनी तारण ठेवलेलं सोनं सोडवलेलं सोनं बँकेत तारण ठेवलं होतं, ते सोडून ते परत निघाले होते. गाडीच्या ऍक्टिवा गाडीच्या हुकला त्यांनी ती पिशवी लटकवलेली होती. मात्र दरम्यान ते थांबले आणि एका वडेवाल्याकडे वड्याच्या vadapav घेण्यासाठी म्हणून ते गेले. तेवढ्यात एक अनोळखी व्यक्ती तिथं आली आणि तिनं तुमचे पैसे मागे पडले आहेत असं त्या महिलेला सांगितलं. त्यांचं लक्ष विचलित केलं आणि त्या दरम्यान त्यांनी त्यांच्या गाडीच्या हुकला लटकवलेली सोन्याच्या दागिन्यांची पिशवी घेऊन तो पसार झाला. जवळजवळ 14 लाखांचं सोनं त्या पिशवीमध्ये होतं ह्या दरानुसार आणि दिवसाढवळ्या एका रस्त्यावरती ही चोरी झालेली आहे. पोलीस आता Hadapsar पोलीस स्टेशनमध्ये या प्रकरणी गुन्हा दाखल झाला आहे आणि ते तपास करतायत.
नक्कीच आता तपासातून काय समोर येतो, आरोपी पकडला जातो का हे पाहावं लागेल. धन्यवाद अरुण माहितीसाठी.
Zee 24 taas.